नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सोशल मीडियावर दारूसंबंधी, दारू पिणाऱ्यासंबंधी आणि व्यसनासंबंधी गमती जमतीचे खूप व्हिडिओ व्हायरल होत असतात. व्यसनी व्यक्तीविषयी चेष्टा मस्करीचे, व्यसनाविषयी चेष्टा मस्करीचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. पण पुढं लवकरच हा चेष्टा मस्करीचा, गमती जमतीचा विषय एक गंभीर समस्या झालेला असतो. आणि ज्या वेळेस ही गंभीर समस्या होती, होता होता ती गंभीर समस्या आमच्यासारख्या या क्षेत्रामध्ये व्यसनमुक्तीच्या काम करत असलेल्यांपर्यंत येऊन पोहोचते. आता अनेक वाईनशॉप संबंधी गमती जमतीचे व्हिडिओ मी पाहत असतो, परंतु वाईनशॉपवाल्याला फक्त त्या व्यक्तीचं नाव पण माहीत नसतं, फक्त त्याच्याकडं तो एक गिराईक म्हणून पाहतो आणि तोच व्यसनावर गमती जमती करणारा व्यक्ती पितो आणि ही गंमत जम्मत संपून, चेष्टा मस्करी संपून ज्यावेळेस तो विषय गंभीर होतो त्यावेळेस तो आमच्याकडे येतो. आता वाईनशॉपवाल्याला त्याचं नावसुद्धा माहीत नसतं, तो फक्त ते एक चोपडी मेंटेन करत असतात, किती क्वार्टर गेल्या, रमच्या किती गेल्या, विस्कीच्या गेल्या, ते क्वार्टरचे सगळं त्यांचं चार्जशीट असतं, ते मेंटेन करत असतात, त्याच्यावर टिक मार्क करत असतात, एक बाटली विकली की टिक मार्क असो. मग ज्यावेळेस हा पिण्याचा, दारूचा, व्यसनाचा विषय गंभीर होतो त्यावेळेस तो बंधू आमच्याकडे येतो. आम्हाला त्याचं नाव पण मग विचारावं लागतं. बरोबर नावासंती त्याला घेऊन आलेले त्याची म्हातारे आईवडील, त्याची बायको, त्याची बहीण, त्याचे भाऊ, कधीकधी सासू सासरेसुद्धा असतात, कधीकधी बायकोच्या कडेवर लहान लेकरू असतं, छोटी छोटी लेकरं असतात, मोठे मुलं असतात. म्हणजे एकूणच आम्हाला त्याचा पूर्ण परिवार माहिती असतो जो दारूमुळं बाधित झालेला असतो. हा गमती जमतीचा विषय अनेकांच्या बाबतीत गंभीर समस्या झालेला असतो आणि गंभीर समस्या झाल्यामुळं प्रत्येक पिणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये कधीतरी व्यसन सोडण्याचा विचार आलेला असतो. अनेकांच्या बाबतीत तर अनेक वेळा व्यसन सोडण्याचे प्रयत्नसुद्धा केलेले असतात, त्यात ते अपयशी झालेले असतात, त्यामुळे ते निराशसुद्धा झालेले असतात. त्याचबरोबर अनेकांच्या डोक्यात आत्महत्यासारखे गंभीर भयंकर नकारात्मक विचारसुद्धा येत असतात, प्रयत्न करत असतात आणि अनेक लोक आत्महत्या करून ह्याच्यामध्ये मरतसुद्धा असतात. आता तो वाईन शॉपमध्ये आनंदाने दारू घ्यायला जातो का मजबुरीत घ्यायला जातो हे वाईन शॉपवाल्याला माहीत नसतं, पण आम्हाला एक गोष्ट नक्की माहीत असती की तो आणलाय ते एक तर नातेवाईकांनी त्याला आशेने आमच्याकडं आणलाय किंवा तो स्वतः एक व्यसनमुक्तीची आशा घेऊन आमच्याकडं आलेला आहे आणि आम्हीही त्याला व्यसनमुक्तीची ठोस, शाश्वत, मजबूत आशाच देत असतो आणि ती आशा अनेकांना उपयुक्त ठरलेली आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये त्या आशेच्यामुळं त्यांच्या जीवनामध्ये व्यसनमुक्तीची क्रांती घडलेले अनेक उदाहरणं आमच्याकडं आहेत. एकदा का मग व्यसनमुक्तीच्या उपचाराला सुरुवात झाली तर एका दगडाला शिल्पकाराप्रमाणे आकार देण्याचं काम सुरू होतं. ते एका रात्रीमध्ये होतच नाही. व्यसन न दारू न पिता तो काही दिवस राहू शकतो, पण दारूमुळं बाधित झालेले त्याचे विचार, त्याचे स्वभाव, त्याच्या भावना, त्याची कृती, त्याची भाषा या सगळ्यावर काम करण्यासाठी बराच मोठा वेळ द्यावा लागतो, प्रयत्न करावे लागतात आणि मेहनत घ्यावा लागते. आम्ही फक्त त्यांना सहयोग करत असतो. आम्ही एकाच तत्वावर ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहोत गेल्या अनेक वर्षापासून. ते म्हणजे ज्यांची व्यसनमुक्तीची इच्छा आहे त्यांना आम्ही व्यसनमुक्तीला मदत करतो आणि ज्यांची व्यसनमुक्तीची इच्छा नाही आहे त्यांच्या मनामध्ये आम्ही व्यसनमुक्तीचा शुद्ध सात्विक पवित्र विचार टाकण्याचा प्रयत्न करत असतो. सांगायचा एवढाच विषय आहे की व्यसन हा गमती जमतीचा नाही, चेष्टा मस्करीचा नाही, तर एक गंभीर विषय आहे. आणि ज्यावेळेस हा विषय गंभीर होतो त्यावेळेस मोठी भीषण परिस्थिती एका कुटुंबासमोर उभं राहते. तर नक्कीच ज्यांच्या आहे व्यसनमुक्तीची इच्छा त्यांना आमच्या मनापासून व्यसनमुक्तीसाठी शुभेच्छा. जय व्यसनमुक्ती.